अनेक समाजसुधारकांनी आपला समाज सुधारावा, विचारांची दुर्बलता नष्ट व्हावी म्हणून आपले संपूर्ण जीवन वेचले आणि त्याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजही हुंडाबळी जातो. विदारक दृश्य आहे. स्वतःला सुशिक्षित आणि प्रगत समजतो, प्रगत विचारांचा मुखवटा चढवतो, दोघळेपणा लपवून श्रीमंती मिरवतो, लग्नाच्या आडून स्वतःला विकतो. तुझ्यावर माझे प्रेम म्हणतो, पण मागच्या खोलीत मोठी यादी लिहितो. सोनं चांदी आणि गाडीची हाव, प्रेमाच्या बाजारात स्वतःचा लावतो भाव. सासरवासिनीला कचरा समजतो, पण तिच्या बापाला मात्र बँक मानतो. प्रेमाचा व्यवहार आणि व्यवहारात प्रेम, पोरीच्या बापाला लुटण्याचा हा सारा गेम. हा नवरा नाही एक व्यापारी आहे, हे लग्न नाही फक्त एक बोली आहे. श्रीमंत भिकारी समाजाला कलंक आहे, प्रगल्भ विचारांचा इथे फार वणवा आहे. माहेरी दिमाखात आणि स्वाभिमानी राहतेस तू, सासरी गेल्यावर का बदलतेस तू? अन्याय आणि छळ होतो तेव्हा सावित्रीबाई आणि जिजाऊला विसरून अन्यायी आणि नालायक लोकांसाठी स्वतःला संपवतेस तू. आता सर्व सोड, उठ आणि घे भरारी, हो स्वतंत्र आणि दे चपराक करारी. नको सहन करू हा छळ आणि अन्याय, मोडून काढ हा राक्षसी दुर्बल विचारांचा अध्याय. आजही आपल्या समाजाला समाजसुधारकांची गरज आहे. चांगल्या समाजसुधारकांची आजही भारताला गरज आहे. नमस्कार.